नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाट बटाटू बनवणार आहोत आणि वांगी मिक्स बनवणार आहोत. तर मी वांगे घेतले ते बघा चार, दोन बटाटू वरची साल काढून घेतलेले आहे. आता ह्याला तंब कापून घेऊया वांग्यांना आणि बटाटो अशीनला यांना कापून घेऊया. बघा मस्त वांगे घेतलेत कवळी, मी अशी लांबकुळीच कापून घेणार आहे मी आणि पाण्यात टाकून द्यायचं. सगळी वांगी अशीच कापून घेते. आता बटाटो कापून घेऊया. बटाटो बी लांबकुळीच ठेवलेत मी, बटाटो बी अशीच कापून घेते सगळे. बघा कांदा आणि टमाटो कापून घेतलाय, कांदा असा लांबकुळा कापून घेतलेला आहे, टमाटो एका दोन केलेले आहेत बघा असे. कढाई ठेवल्या गॅसवर आणि तेल बी ठेव तापलेलं होतं घातले मी. मोहरी घालूया. मोहरी बघा चांगली तडतडायला आल्या, तर जिरं घालूया एक चमच, कापलेला कांदा घालूया, कढीपत्ता टाकलाय. आता याला हलवून घेऊया. असं हिंग घालूया, भाजलाय टमाटो घालूया, अद्रक लसूणचं पेस्ट घालूया. चांगलं मिक्स करून घेऊया सगळ्यांना. कांदा टमाटो चांगलं भाजलं या. त्याच्यात एक चमचा धना पावडर घालूया, हळद बारका चम्मच, लाल तिखट घातले आणि याला चांगलं हलवून घेऊया. छान हलवून घेऊया याला. आता वांगी बटाटो कापून घेतलेले स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता याला पाण्यात टाकून घेऊया, मसाला टाकून घेऊया याच्यात वांगी. आता याला सगळ्यांना वांगी बटाटो मिक्स करून घेऊया मसाल्यात.
थोडंसं मीठ घालूया चवीप्रमाणे. मीठ घातलंय, सगळं हलवून घेऊया. थोडंसं पाणी ओतूया आपण. बटाटो वांगी शिजाय पाहिजे. पुन्हा एकदा हलवून घ्या. पाच मिनिटं झाकून शिजवूया. बघूया उघडून आता शिजलेत का आपली वांगी. बघा मस्त शिजायला लागले ते. आता हलवून घेऊया पहिला आपण. बघा मस्त शिजले ते. आता ह्याच्यात आपण शेंगदाण्याचा कूट मी बनवून घेतला होता बघा, ते घालूया आपण ह्याच्यात. कोथिंबीर का घालूया आणि ह्याला हलवून देऊया आणि एकदा सगळं मिक्स करूया. दोनच मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे शेंगदाण्याचं कूट घातलाय त्या पाय दोन मिनिट झाकून ठेवूया बस. बघा दोन मिनिट झाले ते. बघा मस्त आणि बटाट्याची भाजी मस्त शिजल्या. बघू शकताय कडनी कसा तरी आल्या, मस्त चांगली असा कट आलाय. आता गॅस मस्त शिजल्या, भा दाखवते मी तुम्हाला. बघा बघा किती मस्त झाले. बघा मस्त झाली आपली भाजी शिजल्या. आता सर्व करूया आपण.
तर हे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आपली टेस्टी वांग्याची भाजी आणि बटाट्याची भाजी बनवून रेडी आहे. हे तुम्ही बघू शकता किती टेस्टी दिसते हे. आणि ह्याच्यासोबत मी इथे वरण पण घेतले आणि भात पण घेतले आणि खायला सोबत रोटी पण घेतले आणि थोडीशी काकडी पण घेतली. आणि तुम्हाला नक्की सांगायचं आहे कमेंट करून की तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला. खूप टेस्टी जेवण आहे आजचा, खूप टेस्टी थाळी आहे आजचा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स, व्हिडिओला नवीन असाल तर सब लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्ससोबत पण शेअर करा. एका नवीन व्हिडिओसोबत उद्या संध्याकाळी सहा वाजता आणि एकदा भेटूया. तोपर्यंत फ्रेंड्स खात राहा आणि thanks for watching and bye.